नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज सात मे दोन हजार पंचवीस. आज मावळ तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे उष्णतेने उकाड्याने त्रासलेल्या जनतेला सुकावा मिळाला. खरं तर अचानक आलेल्या या पावसामुळे लोकांची तारंबळसुद्धा उडाली. या अवकाळी पावसामुळे अनेक लोकांना आसऱ्यासाठी ब्रिज, बसस्टॉप, दुकानं अशा वेगवेगळ्या ठिकाणी आसरा घ्यावा लागला. परंतु अवकाळी पावसामुळे गरमीने उकाड्याने त्रासलेली जनता मात्र सुखावलेली आहे. उकाड्याने त्रासलेली जनता या पावसामुळे जरी सुखावलेली असली तरी या पावसाचा परिणाम शेतीवरती काय होणार आहे या संदर्भामध्ये आपण मावळ तालुक्यातील शेतकरी आणि कीर्तनकार गायकवाड साहेब यांच्याशी बोलणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार साहेब.
आता हा अवकाळी पाऊस झालेला आहे, ते या अवकाळी पावसामुळे शेतीवरती काय परिणाम होईल, काय वाटतं तुम्हाला?
हो, सध्या तर काही परिणाम होणार नाही. एवढ्यावर जर गेला तर वैरणी वगैरे थोड्याशा भिजल्यात, परंतु मशागतीला हा पाऊस फार लाभदायक कारक आहे एवढ्यावर जर गेला तर.
हम्म. हा. हा.
कारण आता एक येणाऱ्या पंधरा दिवसात भात पेरणी होईल, त्यामुळं थोडंसं सुपीक जमीन होण्यासाठी ढेकळं मोठाली ती आता फुटण्यासाठी चांगले लाभदायक.
हा.
एवढ्यावर गेला तर, जास्त झाला तर मग नुकसानकारक होईल.
हा. आता ह्या पावसामुळे जे आता जे पेरणे जे लावलेलं असेल, काटण केलेलं असेल, त्याच्या त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
हा, काही होऊ शकत नाही, लाभदायक.
म्हणजे म्हणजे हा हा पाऊस शेतकऱ्याच्या दृष्टीने चांगलाच आहे.
हा चांगला आहे, लाभदायक.
धन्यवाद.
नाही अजून आहे थोडा थोडा. म्हणलं आता डोकं जाम भिजते वाटतं.
हा, भिजलं. जाम भिजायला काय एवढं
हा.
पाऊस पडल्यामुळे मी लय आनंदित आहे. आनंद झाला.